कोणाच्या बोलण्याने झुरत बसू नका, आयुष्य थाटात जगा. जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं असं म्हणतात, ते अगदी खरंच आहे. आपल्या नातेवाईकांचे सुद्धा तसेच असते. समोरून आपलं भलं व्हावं असं म्हणणारे आपले नातेवाईक मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी भांडण, तंटे, वादविवाद होत असतील तर ते मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम हेच लोक करत असतात. तुमच्या प्रत्येक प्रगतीला आणि यशाला कधी नजर लावायची हे यांना चांगलेच ठाऊक असते. आपल्या घरामध्ये काही वाईट घडलं तर सर्वप्रथम हेच लोक आनंद साजरा करतात. बऱ्याचदा नातेवाईकांपेक्षा परके लोक आपल्या वाईट प्रसंगामध्ये मदतीला धावून येतात, आपल्याला सावरून घेतात. अशा वेळी आपल्याला जवळची वाटणारी माणसं ही फक्त गंमत बघत असतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करायला हवी, कारण असे लोक मानसिकदृष्ट्या असंतुलित म्हणजेच आजारी असतात. बघा, तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का? नक्की विचार करा. नंबर 1, दुसऱ्यांदा गरम केलेला चहा आणि तडजोड केलेलं नातं दोन्हीमध्ये पूर्वीसारखा गोडवा उतरत नाही. नंबर 2, आदर पैशांचा असतो, माणसाचा नाही. जर कोणी तुम्हाला विचारलं तुम्ही काय करता, तर समजून जा की समोरच्या माणसाला हे जाणून घ्यायचं आहे तुम्ही किती कमवता, यावरून तुम्हाला किती आदर द्यायचा हे ठरवणे सोपं जातं. नंबर 3, या स्वार्थी जगात कोणी कोणाला साथ देणार नाही. इथे लढणंही स्वबळावर आणि सावरणं देखील स्वबळावर असावं. नंबर 4, आपण आपली संपूर्ण आयुष्य वस्तू खरेदी करण्यात किंवा इच्छा पूर्ण करण्यात घालवतो आणि नंतर शांततेच्या शोधात फिरतो. नंबर 5, सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभे राहते. अफवांना मात्र पाय नसतात म्हणून त्या इतरत्र पसरतात. नंबर 6, माणसं जपायला काहीच अडचण नाही, पण माणसंसुद्धा त्या हिशोबाची असायला पाहिजे. नंबर 7, समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपणही नातं ओढून ताणून निभवण्यात काहीच अर्थ नसतो. नंबर 8, मुलगी आजारी असेल तर खूप वाईट वाटतं आणि सून आजारी असेल तर मात्र नाटक वाटतं. दोघीही मुलीच आहेत, मग हा भेदभाव का? नंबर 9, आपली आई आजारी असली की मुलींना खूप काळजी वाटते आणि सासू आजारी असली की नाटक वाटते. दोघीही आईच आहेत, मग हा भेदभाव का? नंबर 10, जिथे घराच्या लक्ष्मीला मानसन्मान दिला जातो तिथं काहीच कमी पडत नसतं. स्वस्थ शरीर, शांत मन आणि प्रेमाने भरलेले घर या गोष्टी कोणत्याही बाजारात विकत मिळत नाही, त्या फक्त कमवाव्या लागतात. नंबर 11, काही लोक करणीला घाबरतात, लिंबाला घाबरतात, धमकीला घाबरतात. जर आयुष्यात वाईट होणारच असेल तर ते कोणीच टाळू शकत नाही. नंबर 12, देवकीला जेलमध्ये राहावं लागलं, सुदामाला गरिबी भोगावी लागली, भगवंताच्या जवळच्या माणसांना सुद्धा एवढं दुःख भोगावं लागलं तर आपण कोण आहोत? नंबर 13, पत्नीला आपल्या पतीला त्याच्या कामात मदत करण्यात आनंद मिळतो आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून कुटुंब चालवण्याचा अभिमान वाटतो. नंबर 14, विस्कटलेल्या आयुष्याला गोळा करण्याच्या नादात कधीकधी आपले संपूर्ण आयुष्य निघून जाते. नंबर 15, हक्क तिथेच दाखवायचा जिथे आपल्या शब्दाला मान आणि आपल्या असण्याची जाण असेल. नंबर 16. आयुष्यात काही व्यक्ती खूप खास असतात. त्यांच्या सहवासात कायम राहावंसं वाटतं, पण त्यांना मात्र आपल्यासाठी वेळच नसतो. नंबर 17. आईच्या दुधावर बाळाच्या शरीराचे पोषण होते आणि तिच्या तोंडून येणाऱ्या भाषेने आपल्या मनाचे पोषण होत असते. नंबर 18. जिथे मनासारखं राहता येत नाही ते घर घर नसतं आणि ज्यांच्यासमोर हक्काने बोलता येत नाही ते आपले नसतात. नंबर 19. कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नसतं आणि कोणाच्या बोलण्याने झुरतही बसायचं नसतं. आपलं आयुष्य आपण थाटात जगायचं असतं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल, ज्याला आवडणार नाही तो जळत बसेल. नंबर 20. आपल्या जवळच्या लोकांसोबत कधीच गेम खेळू नका. चुकून जर जिंकला तर खूप काही गमवावे लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.